काही होईल ना आता तयार?
हा बोल जा.
ओके, आईचं चिकन तर होईल तयार, पण आपलं काम झालंय का बघूया जरा तिकडे. ते यांचं काम आटपतच नाही, बोलतात काम होऊ दे मगच जेवूया. हा गेम भारी झाला रे. गुड मॉर्निंग, नमस्कार मंडळी, मी रोशन पवार तुम्हा सर्वांचं Yesmaharajaच्या या नवीन Vlogमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. हा, बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ येतोय, तर तुम्ही समजून गेला असालच की लग्नाची काहीतरी गडबड असणार. तर आता मी इकडच्या आमच्या शेजारच्या घरात आहे, तर तिकडे तयारी सुरू आहे जोरात अगदी. आणि हा, आता ना काय करतो, मी जे शूटिंग केलं होतं ना मागे, असं थोडंसं मागे तुम्हाला आठवतंय, उपाशी मित्रमंडळवर सांगितलं होतं की आपली जी मित्रमंडळी आहे ती घराला कलर काढत होते, तर तेव्हा एक छोटासा Vlog केला होता. तर तो Vlog आधी पहा आणि मग पुढे आपण व्हिडिओ कंटिन्यू करूयात, ठीक आहे. आणि मग पुढच्या काही गोष्टी असतील त्या तुम्हाला नंतर सांगतो. अजिबा आहे दिसतंय तरी का तुला? आणि आरूपा इकडे ये, कुठे बघा ही खॉटखाली जाऊन कशी मोबाईलवर बसली आहे. चला इकडे जेवणाची हे काय गरम मसाले, हे बघा दाखवतो तुम्हाला लाईट टाकून. हे बघा गरम मसाले, गरम गरम मसाले, हे बघा गरम मसाला, हे कांदा, आईने बनवलेला हा घरी मसाला आहे. तर उजेड कमी आहे इकडे, लाईटची व्यवस्था इकडे काहीतरी केली पाहिजे. काय टाकला आता?
गरम मसाला.
गरम मसाला, ओके गरम मसाला.
हम्म, मसाला.
टोमॅटो टाकायचे होते, ओके. वाटण ते हे मेन असतं घरी. आपण आम्ही जेव्हा पोरापोरांच्या पार्ट्या होतात तेव्हा असं वाटण वगैरे जास्त काही बनवत बसत नाही, मसाल्यातलंच असतं नुसतं, कांद्यातलं चिकन ते पण छान लागतं म्हणा. आणि घरी असल्यावर असं हे वाटण वगैरे सगळं. तर आता इकडे मस्त मसाला करून घेतलेला आहे. आता फायनली चिकन टाकते आहे. काही होईल ना आता तयार?
हा बोल जा.
ओके, आईचं चिकन तर होईल तयार, पण आपलं काम झालंय का बघूया जरा तिकडे. पोरांची कामं, इकडे काम सुरू आहे पोरांचं. नागेश्वर इकडे आता कलर काढायला घेतलाय त्यांनी. आता इकडे कलर हा काढतोय, पण हा खाली असल्यामुळे काय उठून दिसणार नाही वाटतं. हा अरे डबल हात मारायला लागेल हो ना?
होय.
काय करूया माहिती आहे, आता हा तू सिंगल हात मार, मग नंतर जर उठला नाही ना तर पेंट्याचा आतला कलर बनवणार आहे ना, आतला व्यवस्थित, तो मग मारून देऊ समोरच्या भिंतीला, माहिती आहे ना? हा बरोबर झाला ना, बरोबर झाला हजेरी, परफेक्ट टायमिंग मस्त साधलं तू. हे बघ तिकडे आता नुकताच झालाय, हे बघा टायमिंग.
खारड खारडाय चालू.
आ खादड्या झालं म्हणता. हे हे कुठं आहे सुदर्शन, कुठं आहे? आले तर आमचे पें पेंटर येत आहेत.
ते बघ तिकडे आहेत. काय रे, एक्सपर्ट पेंट एक्सपर्ट पेंटर येतात आपले,
नाथ खुळा पेंटर.
नाथ खोळा पेंटर आहेत ते.
मग दोन्ही हातात कलर काढतो.
काय म्हणतात, दोन्ही येतात, दोन्ही येतात कलर.
दोन्ही हातात असा बुडवतो. पार पार.
मी काय बोलतो, आता तुम्ही हा मारलात ना अनिकेत, हा मारलात ना, तेव्हा त्याच्यापेक्षा हा डार्क दिसतोय ना, म्हणजे मारल्या मारल्या
अरे बघ, त्या त्या वाटेत कलर होता. हा बघ, तो कलर आहे. तो बघ. काय बघ, कलर आहे.
हा हा मारल्या मारल्या हा वेगळा दिसतोय ना. ठीक आहे, मग चल थोडासा डार्क आला बस झाला.
वेगळाच आहे ना या.
हा इकडे पहा भाताचा टोप ठेवलेला आहे मोठाच्या मोठा, पांचुलीच पांचुलिक. इकडे भात बनतय पांचुलीला. ते यांचं काम आटपतच नाही, बोलतात काम होऊ दे मगच जेवूया. तर काम आवरलंय आता आणि इकडे पंगत लागणार आहे आता. त्या दिवशी बाबू चुकला होता ना रे रुपया, बाबू चुकला होता त्या दिवशी.
हम्म?
मुंबईत गेला नाही का तो? कुठे ते
दुबई गेला.
पार्क पार्कला खेळायला गेला तो. कमेंट कमेंट आली होती, बाबू पार्कमध्ये भेटला क्रिकेट खेळताना.
आणि
<laughs> तेव्हा तो लास्ट रविवारी व्हिडिओ होता, त्या रविवारी पार्टी झाली होती आपली इकडे, तेव्हा तो खेळायला गेला होता क्रिकेट खेळायला. बरं चला, पंगत लागलेली आहे, आपण पण बसूया पंक्तीत जेवायला. पण ह्यांचं झाल्यावर बसतो म्हणा मी लास्टला.
कशा उपाशी मित्र मंडळाचे नाही, पण आज Yesmaharaja आहे.
हा उपाशी मित्र मंडळाची नाही, पण आपली इकडे अशी झालेली आहे एक पार्टीच म्हणा झालेली आहे. नाग्या वड
नाही काय?
नाग्या hi hi hi, good night.
Good night.
कंप्याशेट ना इकडे गुड नाईट बोलला. Good night good night night good night good.
Good night. Good night bus. Night good. आता झोपा. आणि मग
Aaru Aaru आई, आरू जेवली? हा
अरे जेवताय परत?
आरू परत जेवते काय? चला आता मला वाट जरासं आपलं रात्रीचं काय एवढ्या जेवणार, तर साडे अकरा वाजले. जरासं जा, जरासंच दे आई मला.
जेवाय बसलो ताट पाहिजे.
<laughs> पत्रावळीच घे आता, पत्रावळीच घे. तर अशा प्रकारे तेव्हा तुम्ही म्हणू शकता अगदी लग्नाची दुसरी पंगत लागली होती, म्हणजेच दुसरं जेवण झालं होतं. आणि मग जेव्हा पुन्हा एकदा मला चान्स मिळाला की व्हिडिओ करायचा, तेव्हा आपली पोरं येणार होती आणि मुलांसाठी शर्ट्स आणले होते सगळ्या. तर शर्ट्स कोणाला कुठलं द्यायचं हे कळत नव्हतं, त्याच्यामुळे एक डोक्यात कल्पना आली आणि मग म्हटलं एक छोटासा आपण खेळ खेळूया. खेळ खेळूया म्हणजे एक एक ट्रिक लावूया, त्यानुसार आपण करून मग सगळ्यांना शर्ट्स वाटलेत. तर त्याची पण गंमत आली आहे, ती तुम्ही आता पाहणार आहात. पण त्याच्या आधी एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, नाही तर परत विसरून जाईन.
की बरेच जण विचारतात, जे मागच्या व्हिडिओमध्ये पण म्हटलं होतं की नेमकं लग्न कधी आहे, लग्न कधी आहे, त्याची डेट मी कमेंटमध्ये पण तुम्हाला रिप्लाय देत नाही आणि व्हिडिओमध्ये पण तुम्हाला डेट अनाऊन्स केली नाही. तर त्याचं कारण असं की जरा वाईट वाटेल तुम्हाला, पण माफ करा, यासाठी करत नाही कारण लग्न आहे मुलीच्या घरी आणि मग मुलीच्या घरी लग्न आल्या लग्न असल्याच्या नंतर ना मुलाकडच्यांनी सांगायचं असतं की आमची अमुक अमुक मंडळी येणार, म्हणजे इतके इतके मंडळी येणार, त्यानुसार तिकडची मंडळी तयारी करत असते. म्हणजे आपल्याला सांगायला लागतं की शंभर लोकं येणार, दोनशे लोकं येणार, तीनशे लोकं येणार. आणि समजा मी लग्नाबद्दल व्हिडिओमध्ये अनाऊन्समेंट केली तर मी तुमचं प्रेम समजू शकतो आणि त्यासाठी पुन्हा एकदा माफ करा, पण नाईलाज आहे. जर समजा मी अनाऊन्समेंट केली आणि समजा आता आपला सब आपली सबस्क्रायबर फॅमिली किती आहे तुम्हाला माहीतच आहे आणि त्याच्यामुळे जास्त मंडळी आली तर तिकडे अडचण होऊ शकते आणि मग गैरसोय होईल आणि उगाच तरी काही प्रॉब्लेम क्रिएट होऊ शकतात. म्हणजे मला माहिती आहे असं तुम्ही म्हणाल की आमंत्रण दिलास तर आम्ही नुसतं येऊ लग्नाला आणि जाऊ, ह्या सगळ्या गोष्टी मला माहिती आहे, पण असं नसतं. एकदा लग्नाला आल्याच्या नंतर त्यांची प्रत्येकाची उठाबस होणं गरजेचं असतं. माझ्या माझ्या भावना तुम्ही समजू शकता, त्याच्यामुळे व्हिडिओमध्ये मी अनाऊन्समेंट करत नाही. माझा हात दुखला पकडून पकडून. खूप खूप धन्यवाद, तुम्ही आमच्यावर इतकं प्रेम दाखवताय. तर किती म्हणजे दोन हजार, तीन हजार, पाच हजार, दहा हजार किती मंडळी येईल सांगता येत नाही. आजूबाजूच्या गावातून अगदी लांब लांबहून तुम्ही येण्यासाठी इच्छुक आहात माहिती आहे मला. अगदी मुंबई, पुणे ते अगदी महाराष्ट्रातून काही ठिकाणावरून मेसेजेस आलेले आहेत, कमेंट्स आहेत तशा. तर तर माफ करा पुन्हा एकदा, पण तुमच्यासाठी आता मी एवढं तुम्ही प्रेम दाखवते तर मी एक फक्त एक एक सांगू इच्छितो की या ठिकाणी मी नक्की प्रयत्न करणार आहे की एक मीटअप ठेवावा. म्हणजे खास करून मी ट्राय करणार आहे मुंबई येथे. म्हणजे असं समजा आपलं ते काय बोलतात ते रिसेप्शन, म्हणजे लग्न इकडे करतोय, गावी करतोय, पण तुमच्यासाठी खास तुम्हाला भेटता यावं यासाठी आपण एक मीटअप आणि म्हणजे एक एक रिसेप्शनच म्हणा, जर जमलं तर कसं होईल ते माहीत नाही, पण तुमच्या भेटीला मी येईन. म्हणजे तुम तुम्ही येऊ शकला नाही तर तरी मी येईन असं मी आता म्हणजे अगदी टायमिंग वगैरे त्याची डेट वगैरे आपण ठरवू काय ते, म्हणजे जरा आता बघूया कशी गडबड आहे जरा इकडे लग्नाची. तर मग एक एक दिवस ठरवून पहिलं तर मी मुंबईला भेटायला येईन तुम्हाला, कारण मुंबईमध्ये जास्त जास्त जणांना सोपं पडेल, कारण जास्तीत जास्त आपली ऑडियन्स मुंबईमधून पाहते, कारण आपली कोकणातली बरीच मंडळी मुंबईमध्ये स्थायिक असते. तर आणि इतर ठिकाणी पण आपण जेव्हा जेव्हा पॉसिबल होईल तेव्हा तेव्हा ट्राय करू, पण पहिलं एकदा आपण मुंबईला एक आपलं असं म्हणू शकता की आपण रिसेप्शनच ठेवू. म्हणजे जर तुम्हाला लग्नाला येता येत नसेल, म्हणजे येता येत नसेल म्हणजे तुम्ही इच्छुक आहात माहिती आहे मला, पण आता या कारणास्तव जरी येता आलं नाही तरी आपण एक रिसेप्शन म्हणा, म्हणजे तिकडे येऊन तुम्हाला त्याचा थोडासा फील घेता येईल. आणि लग्नाचे व्हिडिओ तर पाहणारच तुम्ही, जरी प्रत्यक्षात हजर नाही राहिलात तरी व्हर्च्युअली तुम्ही आहातच माझ्यासोबत आणि तुमचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहेत हे देखील मला माहिती आहे. बरं, त्यासाठी जरा फक्त तेवढं ॲडजस्ट करून घ्या, समजू शकता तुम्ही माझ्या भावना. बरं ठीक आहे, तर एक ही गुड न्यूज आहे असं समजा की आपलं आप-, आपण भेटतोय अशा प्रकारे, कधी ते वगैरे तुम्हाला मी कळवेनच. बरं ठीक आहे, लग्न झाल्यावर लगेच लगेच आपण, अ, प्रयत्न करू. बरं ठीक आहे, चला आता जास्त वेळ न घेता आपला जो अजून व्हिडिओतला पार्ट पुढे बाकी आहे, पोरांसोबतची जी धमाल आली आहे ती आता पाहूयात आणि मग व्हिडिओ एंड करूयात आणि भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आपली पोरं आलेली आहेत सगळी, हे बघा बसलेत. इकडे सुप्रेश पण आलाय, हे बघा सगळे आलेत. आणि काय हा गंप्या कुठे रे?
गंप्या घरी.
अच्छा, गंप्या गेला जरा शेटच्या तिकडे काम आहे. नाग्या पण तिकडेच कुठे नाही, नाग्याला ऑलरेडी मी नाही, नाग्याला दे-, देऊन झालोय.
नाग्या दौऱ्यावर.
आणि मोठ-, मोठी पोरं आहेत ना, त्या मोठ्या पोरांना सगळ्यांना देऊन झालोय. हे बघा सुप्रे सुप्रेशला वगैरे सगळ्यांना दिलाय, त्या फक्त बारक्या पोरांना द्यायचं होतं बाकी. तर आता आपण वाटप करायचं आहे.
विजय मार्काय केस उधर.
तर प्रश्न <laughs> तर प्रश्न प्रश्न पडला होता कसे द्यायचे, त्याच्यामुळे आता आपण एक टेक्निक केली आहे. तर तिकडून जादू, घरातून जादूने एक शर्ट येईल. हे एक कलर सुप्रेश, वेगवेगळे कलर आहेत ना, ज्यांना जो आवडेल तो घेईल की नाही. ए, अं, ए येऊ दे रे, आतून एक येऊ दे, एक हात, एक जादू, जादूचा हात येईल आतमधून. ए पहिलं, पहिलं आण रे, ए पहिलं आण,
हे लगेच उठायचं नाही ना, लगेच येशील माझ्या बघा लांब ना.
जादूचा एक हात येईल. <laughs> अहो जादूचा हात. एक, एक शर्ट येईल आपला.
एक दे.
जर थोडंसं एंटरटेनमेंटसाठी हा आपण असं करतोय, नाही तर काय डायरेक्ट देऊन टाकलं टाकलं असतं
पहिला म्हणा कसं ना.
हे तसा नको पाहि-
एंटरटेनमेंटसाठी. एक आड, एक आण.
उंची वाजून उंची वाजून
सगळ्यांना सेम साईज आहे.
नाही, हा साईज सेम आहे सगळी, साईज सेम, फक्त एक पहिला, ए पहिला दे.
मग तसा नको करूया आपण.
अरे हा जादूचा हात येत नाही तर कुठे.
वाढला म्हणतात.
ओके पहिला हा, चला आता हा दाखव दाखव. ओके, तर आता हा कलर कोणाला आवडलाय?
वा, मीच घेतो.
ए आवडलाय कोणाला?
नक्की हा.
नक्की आवडलाय?
मला आवडला.
ए ओके ओके, जेवण झालं, आवडलाय म्हणतोय. ए ए कोण तुम्हाला नाही आवडला होता कलर? दाखव. थांब, हे गप गप, हे गप, ए बघ दाखव कोणाला आवडलाय? ए नाही तुम्हाला आवडला होता?
त्याच हवा होता म्हणून त्याच गेला.
बरं ठीक आहे, चला पहिला, पहिला टी शर्ट ह्याला आवडला. अरे पण ए काय तू हरकत नाही, घे चल चला.
नाही नाही, त्या शोध होता.
आता दुसरा आहे, दुसरा होते, दुसरा होते, आता चेंज नाही, आता चेंज नाही, झालं फायनल, आता चेंज नाही.
आता नाही, आता चेंज नाही होणार हा.
चल घे दुसरा घे. बघ हा आईला हे त्याच्यापेक्षा भारी आहे रे.
अरे हा मस्त आहे, त्यामध्ये बघा.
अरे हा मस्त आहे एकदम, हा वेगळा कलर आहे एकदम.
कोणा राहुल इथं येऊन नाही रे, ठीक आहे.
राहुल पुढचा बघूया, हे पण एक डिसेंट कलर आहे वेगळा काहीतरी.
मी सिद्धू घे.
थांब हे ते स्वतःहून घ्या रे, कोणाला आवडलाय बघा.
बघा, ग्रे कलर आहे.
दाखव दाखव, हे दाखव सुप्रिया, ग्रे कलर आहे ना ते.
हा बघ.
अरे अरे मग दाखवतोय मी अजून.
हळू जरा, हळू हळू बोल.
बघूया आता पुढे. हा गेम भारी झाला रे.
हे ह्या वाली आहे, ह्या वाली रे.
होय शपथ, हा बघ, हा उठला लगेच उठला.
पुढे. हई ग, हा मस्तच आहे.
ते आधी मला
ए नाही.
ओके,
राहिला कोण आता?
आकाशाने म्हणती
आता कोण राहिले?
तीन राहिले.
विजय लास्ट होत.
तीन राहिले, तीन राहिले.
मी उतरलं
अरे हा पण भारीच होता.
कशी
हो.
आकाश हो.
अरे भारी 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 भारी. हा एक नंबर आहे, तिसरा भारी आहे.
भारी आहे, किस्सा भारी आहे.
हा हा एक नंबर आहे.
ओके, तर ही टेक्निक केली जरा बरं झालं, म्हणजे कसं प्रत्येकाच्या पसंतीने जाते ना.
हा सेम वाटतंय मला. हा वेगळा आहे.
ओके, नाही वेगळा आहे जरा.
तो एक मग नसते.
बंटी काय काय
ओके,
हा नको म्हणतो खरं.
आता गावात मागा यायला जाणार
नको, हा नको, हा घे घे, हा नको तर घे, नको तर घे.
हा घे.
हा तरी आता काय पर्याय नाही,
आता घे.
कशी कॉलेजचा ड्रेस आहे.
आता काय पर्यायच नाही. हा हे आवडलंय ना,
सगळ्यांना होईल काय?
मस्त आहे.
आवडलंय ना?
माझं बघ हे.
बरं, सगळ्यांनी सगळे एक साईजचे आहेत, त्याच्यामुळे सगळ्यांना एक साईजचे होणार असं वाटतंय. आणि कोणाला जर नाही झालं जरा अल्टर करा. हे मीडियम साईज आहे, होईल काय सगळ्यांना?
हा
मी बघ नवजीवंत वाटतो आता.
अरे होय, सेम कॉलेजला पण घालू शकतोस.
झाला आता, झाला हाय काय जीव आता झाला.
मीडियम मीडियम साईज आहे,
होईल होईल सगळ्यांना होईल.
सगळ्यांना होईल.
काय करू? फोडलं तू बघायचं तर तूच.
मला सर्वात जास्त कोणता आवडला? सेकंड नंबर कोणी घेतला ना तो? हा राहुलचा. मला हा आवडला सर्वात सर्वात भारी. बघ कलर ना, हा युनिक कलर आहे, युनिक असं वाटतंय मला, म्हणजे वेगळा जरा. ऍक्च्युली राहुलचा, ए राहुलने घेतला ना राहुल, तो तुला भारी जजला असता.
घेऊन जाऊ समजलं ना?
पा
चेंज करून भेटणार नाही परत.
हा
गोरा आहेस ना तू.
तू फॉर्मलवर राहणार हा?
No replacement, no replacement.
मग Bye bye bye.
हा पण बबलूला भारी वाटला असता हा कलर. बबलू
अरे पण मग पॅन्ट शिवली आहेत मी याच्यावरली, करू काय?
काय नाही घाला रे, कधी पण घाला, पण मला वाटतं बबलूला बरोबर होईल.
पण लग्नात शक्यतो लग्नात घाला मी आला.
लग्नात घाला अजून, ए नाही तर उद्यापासून सुरुवात करतील.
हळदीत पण घालती. हळदीत घालायला कोणाला माहिती आहे बरं आहे.
बरं, हळदीत घालायचं कोणाचं आहे? तर नाही.
कोणाचं आपण नाव बा कलर
डार्क आहे.
बरं, आता राहिलं कोण?
जातो ना. गंपेर ना घे ना घे
गंप्या, गम गंप्या, नाग्या, निखिल.
हे दोन कलर कोणते आहेत दाखव. नाग्या होणार आहेत काही
निखिल हा.
ए अं, ए अं, ए जादूचा हात, त्यातला एक्सेल दे.
याच्यावर सगळा ब्लॅक.
एक्सेल पिंक, पिंक वाला नाही, वेगळा.
एकतील कोण?
एक्सेल, एक्सेल पिंक वाला नाही, वेगळा. आणि दोन्ही दे, दोन्ही दे एक्सेल. जादूचा हात, दोन्ही एक्सेल दे. पिंक वाला दे आधी. हा एक ए नाग्या, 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 ए नाग्या आला. सुप, ए नाग्या आला, घे घे ना.
थांब ना.
ए नाग्या आला, घे.
ए वाकडे घे.
ए नाग्या आला, नाग्या, नाग्या तिकडे, नाग्या दे,
आम्हाला नाग्यासारखाच आहे
ए, नाही, या सेम नाही घ्यायचा, नाही नाही पण हा.
नाग्या घे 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 तिकडे, निल्याकडे दे, निल्याकडे दे.
दे
नाग्याच आला.
आणि गंप्याला दाखव.
फोटो नाही काढायचा.
हे दुसरा दे एक्सेल. हे निखिल, निखिल, हे निखिल,
दे निखिल दे.
निखिलला बरोबर आहे.
निखिलला देतोय हा.
निखिल.
हा निखिल नाही देतो.
अरे म्हणून मी कलर चॉईस त्यांना, म्हणजे ते तो नाग्याला आवडेल, हा निखिलला आवडेल रे, नाही तर तो काय निखिलला आवडला नसता.
हा, बघ हा. वा बघू घेता आवडत आहे
अच्छा निखिलला द्या,
हा निखिलला देशील, हा मोठा
नाही नाही
मोठा आहे.
मी
नाही नाही हा, नाही, ह्या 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 देखील आहे.
जाशील चिंचे खाली. हा निखिलला देशील.
हा घरात देशील बघ. नाही नाही नाही.
दंगला होईल.
बरं गंप्याचं नेतायस?
हा गंप्या गंप्या सगळं तुले.
गंप्याचं नेतायस काय?
गंप्याचा पण नाही.
नेतायस काय गंप्याचा?
हा दे मग.
ए गंप्या, ए गंप्याचा येऊ दे.
गंप्या गंप्या
ए जादूचा हात गंप्याचा येऊ दे.
एवढ्या माझ्याबरोबर मातेरी कलरची पॅन्ट.
पण हे गंप्याचा आणि तू चेंज करशील हा?
नाही, ह्या माझा माझ्या ह्या वरती आहे माझ्या, ह्या माझ्या वरती ह्या गंप्या, ह्या गंप्या ह्या माझी, ह्या माझा कलर, ह्या गंप्या कलर.
हे घे गंप्याचं घे, हे घे गंप्या. हा गंप्याचं घे. ओके ओके, तुझा कलर आहे, गंप्याचा कलर आहे. ओके चला ना, सगळ्यां तर सगळ्यांना देऊन झाले मस्त छान. हे अहो गंप्या आला. ए हा नाही गंप्या, ए ए एवढ्या लांबून गंप्या बघ ना,
ए सर सर तू गप आहे बाबा.
एवढ्या लांबून आला गंप्याचं द्यायचा.
मला डेंजर आहे गंप्याचा.
गंप्या लास्ट, गंप्या लास्ट आलास ना. होय बरोबर आहे, चांगलं आहे, मस्त आहे. हा ओके ठीक आहे. चला गंप्याला, गंप्या पण लेट आला. आवडला नक्की? हा आवडलं ना? ओके. तर मंडळी व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलात की घरातून शर्ट्स देत होता, तर तो जो जादूचा हात होता ना तो मंदारचा होता. आणि मंदार तुम्हाला दिसेल आता पुढच्या व्हिडिओमध्ये दिसेल, बघूया. आता त्याच व्हिडिओमध्ये मी दाखवणार होतो त्याला, पण राहिलं. म्हणजे असं गडबड इतकी होते ना की, अं, यो जे डोक्यात असतं ते राहून जातं. बरं तर म्हणून सांगावं म्हटलं, म्हणून पुन्हा मी इथे आलोय. तर तो मंदार होता आतमध्ये. बरं ठीक आहे, चला आता आरोहीकडे जाऊयात आणि मग व्हिडिओ एंड करूयात. आणि मग पुढे अजून इंटरेस्टिंग व्हिडिओ आता, आता हळूहळू आता बघूया, जसं जमेल तसं लवकरात लवकर तुमच्यापर्यंत इंटरेस्टिंग व्हिडिओ घेऊन येणार आहोत लग्नाचे. तर भेटूयात आता त्या व्हिडिओमध्ये, पण त्याच्यापूर्वी आरोहीकडे जाऊन व्हिडिओ संपूया. चला व्हिडिओ एंड करा.
आजचा व्हिडिओ आवडला
हळू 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 कॅमेऱ्यात बघून नीट आणि मोठ्याने.
आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. Bye, thank you.
Welcome, thank you, welcome हे आता कॉमन झालंय बाबू. Welcome काय welcome, सारखं welcome नाही बोलायचं आपण, फक्त थँक्यूच बोलायचं. गंप्या बोलतो म्हणून गंप्याला कॉपी नको करू, कळलं ना? नाही तर आरोहीला ते चुकीचं हे चुकीचं हे माहीतच, अं, पडायचं नाही. आरू welcome नाही बोलत, फक्त thank you आणि बाय बाय. तर बाय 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 बाय.